हाय फ्रेंड्स, आज बनवणार आहोत आपण जवसाची चटणी. तर पहिल्यांदा आपण इथं जवस छान भाजून घ्यायचेत, चांगले तडतड असे उडस तोपर्यंत ते उडतील तेव्हा ते पूर्णपणे भाजलेत असं समजायचं आणि छान भाजून घ्यायचे. भाजून झाले की ते थंड होऊन द्यायचे आणि मग मिक्सरमधून छान फाईन अशी त्याची पावडर बनवून घ्यायची आपल्याला. पावडर बनवून घ्यायची आणि नंतर मग आपण काढून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यातनं आणि आपण त्याच्यात मग आपल्या घरचा जो मसाला असेल किंवा मग नुसती मिरची पावडर जरी असेल ती जरी मिक्स केली तरी खूप छान टेस्ट लागते त्याची. त्याच्यात मी आता मिरची पावडर आणि मीठ टाकले थोडंसं आणि छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून घेऊन ठेवून द्यायचं भरणीत भरून. जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा खायला चटणी रेडी. चला तर मग बाय.